नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी एस सी भाग एक सत्र एक अनिवार्य मराठी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या या अभ्यासक्रमातील गद्य विभागातील बबन सराडकर सरांची सुख ही कविता आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, कवी बबन सराडकर यांच्या सुख या कवितेची कवितेचं पहिलं कडवं असं आहे. साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी, सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. सुखाची व्याख्या जर आपण माहीत करून घ्यायचं ठरवलं तर एक कथा तुम्हाला मी सांगतो. मला त्याचा नेमका संदर्भ आठवत नाही, पण बहुतेक जूनच्या ज्या छळछावण्या होता त्याच्याशी संबंधित ही एक कथा आहे. तिथे एका माणसाचा छळ केला जात होता, तरी तो आनंदीच सर्वांना दिसत होता. त्याला सर्वांनी विचारलं, तुझा एवढा छळ केला जातोय तर तू आनंदी कसा आहेस? तर तो काय म्हणतो, तुम्ही माझ्या शरीराला यातना देऊ शकाल पण माझ्या मनाला नाही. मी आनंदी राहायचं का नाही हे माझं मीच ठरवणार, तुम्ही माझ्या आनंदाला नियंत्रित करू शकणार नाहीये. मित्रांनो, सुखाचं असंच आहे. सुख मानायचं ठरवलं तर सकाळ झाली, आपल्याला जाग आली, ही घटना सुद्धा आपल्याला सुख देऊन जाते. आणि दुःखच करायचं बसलं तर सकाळी जाग आल्याबरोबर अरे बापरे, आता हा दुसरा दिवस उजाडला, आता पुन्हा तेच सर्व काम, त्याच सगळ्या गोष्टी, म्हणजे अशा विचारांनी सुद्धा आपल्याला यातना होऊ शकतात. म्हणून बबन सुराडकर सांगतात, साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले. गवताचं फुलणं हे ही काही आनंददायी घटना नाही, सामान्य माणसाला त्यातलं सुख कळणार नाही. पण तुम्ही सुख जेव्हा मानायचं ठरवता तेव्हा तुम्हाला त्या साध्या गवताच्या फुलण्यात सुद्धा सुख मिळू शकतं. आणि हे सुख मी मांडलंय हे कवी बबन सुराडकर आपल्याला इथं सांगतात. आणि सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले. जगणं हे खूप सहज आपल्याला भेटलेलं आहे म्हणून त्याची किंमत आपल्याला बऱ्याचदा वाटत नाही. पण कवी म्हणतो, या सहज भेटलेल्या जगण्यात सुद्धा तुम्ही सुख शोधलं पाहिजे. दुसरं कडवं पाहूया. अवती भोवती जगमगती नक्षत्रे होती, पण वातीच्या पाझरण्याला सुख म्हटले मी, सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. पहा मित्रांनो, सुख ही स्वतःच्या आयुष्याचे हित, मनशांती आणि समाधानाची दीर्घकालीन अनुभूती आहे. आपण सर्वजण सदा सर्व काळ या सुखाची कामना करत असतो.
त्याची लहानशी अनुभूती घेतली की आपल्याला ते कायमस्वरूपी हवे असते. लोक नेहमी या क्षणिक आनंदाशी याची गल्लत करतात. म्हणजे कायमचं सुख आणि क्षणिक आनंद यातला नेमका अर्थ त्यांच्या लक्षात येत नाही. साधारणतः ते असा विचार करतात की आपण चांगलं अन्न सेवन केलं, महागडे कपडे घातले की कायम मजेत आपण राहू शकतो, आपण सुखी होऊ शकतो. पण तसं नसतं. बऱ्याचदा लोक काय विचार करतात की आपल्या सर्व गरजा पूर्ण झाल्या, आपल्या मागण्या पूर्ण झाल्या तर आपण सुखी होऊ. पण वास्तवात ते फक्त स्वतःचाच विचार या ठिकाणी करत असतात. पण त्यातून मिळणारा एकटेपणा, तणाव निर्माण करू शकतो याचा ते विचार करू शकत नाही किंवा ते विचार करत नाही. त्यांना वाटतं सर्व सुख म्हणजे मला संपत्ती मिळणे, पैसा मिळणे. मग त्यांना सुरळकर इथं असं सांगतात की अवतीभवती झगमगती नक्षत्रे होती, म्हणजे सर्व सुख ऐश्वर माझ्याकडे होतं, पण तरीही वातीच्या पाझरण्याला सुख म्हटले. खूप छोट्या गोष्टीमध्ये मला सुख मिळतं, आनंद मिळतो आणि त्याची सवय मी स्वतःला लावून घेतली. म्हणजे झगमगत्या नक्षत्रापेक्षा वातीच्या पाझरण्याला मी सुख म्हटलं आणि मला त्यातून सुख मिळालं. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. आणि आता तिसरं कडवं असं आहे, लोक भेटले डोंग्यावरती तहानलेले आणि छपराच्या पाझरण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. कधी कधी आपण आपल्याच विचारात आणि भावनेत गुरफटलेले असतो आणि त्यामुळे मग आपल्याला त्रास व्हायला लागतो. यातून वाचण्यासाठी कधी आपण संगीत ऐकतो, कधी कॉम्प्युटरवरचे गेम्स खेळतो, वेगवेगळे पदार्थ खाणे, कुणाशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करणे किंवा करिअरच्या गोष्टीकडे आपण मन वळवतो आणि या सगळ्यातून आनंद शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. पण तरीही आपल्याला त्या सुखाची जाणीव होत नाही. सुखी व्हायचं असेल आणि इतरांशी सुखी व्हायचंय म्हणून जर आपण जोडले जात असू तर ते आपल्याला सुख देऊ शकत नाही. बऱ्याचदा याच भावनेतून मग आपण सोशल मीडियाकडे वळतो, आपण आपला सेल्फी काढतो, त्यावरती अपलोड करतो, त्याला जे लाईक्स मिळतात, त्याला कुणी नाईस म्हणतं, मेसेज पाठवतं, ते आपल्याला क्षणिक आनंद तिथं आपल्याला मिळतो. पण त्या क्षणिक आनंदाची सुद्धा आपल्याला हाव निर्माण होते आणि पुढे पुढे त्याची नशा आपल्याला चढते आणि त्यातून पुन्हा चिंता निर्माण होतात. मग आपण वारंवार आपला फोन तपासतो, किती लाईक मिळालेत पाहतो, किती मेसेज येतात हे पाहतो आणि एखाद्याने लाईक नाही केलं तर पुन्हा आपण दुःखी व्हायला लागतो. म्हणजे जी गोष्ट आपण आपल्याला सुख मिळावं म्हणून केलेली असते तीच पुढे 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 आपल्याला दुःख देऊन जाते. म्हणजे इतरांशी संबंध जेव्हा आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या संबंधातून आनंद मिळेल अशी आपली अपेक्षा असते, पण ती अनुभूती दीर्घकाळ टिकणारी नाही. म्हणून सुरळकर काय म्हणतात इथं की पाण्याच्या साठ्याजवळ तहानलेले लोक मी पाहिलेले आहेत. म्हणून मग मी सुख कशात शोधलं, तर पावसामध्ये माझ्या छपरातून जे पाणी गळत होतं त्यात सुद्धा मी सुख शोधलेलं आहे. म्हणजे कायमस्वरूपी सुखाच्या मागे मी लागलेलो नाहीये. छोट्या छोट्या घटनेमधून सुख शोधण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि आपणही असं करावं ही अपेक्षा सुरळकर सरांची आहे. मित्रांनो, किती छान सुखाच्या कल्पना सरांनी इथं मांडल्या. तुम्हाला निश्चितच या कल्पना तुमच्या जगण्याची दिशा ठरवण्यासाठी मदत करतील असं वाटतं. कवितेचा उरलेला भाग आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. सुख कशाला मानायचं, सुखी कसं व्हायचं या बाबतीत ही कविता बबन सुराडकर सरांची आहे. तिचा आपण अभ्यास केला. मला वाटतं नक्कीच आपणास सुखाची व्याख्या समजण्यासाठी ही कविता मदतगार ठरेल. आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.